सरपंच नरेंद्र येले यांच्या पाठपुराव्याला आले यश. करोळ पाचघर या मोखाडा तालुक्यातील शेवटच्या टोकाला असलेल्या गावातील विद्यार्थिनींना मानव विकास अंतर्गत शाळेत जाण्यासाठी बस सुविधा उपलब्ध झाल्याने त्यांची शिक्षणासाठी होणारी पायपीट थांबली आहे. 3 वर्ष सातत्याने केलेल्या पाठपुराव्यानंतर आदिवासी विद्यार्थिनींचा प्रवास सुखकर होणार आहे. शासनाकडून महामंडळाच्या मानव विकास अंतर्गत विविध योजना अंमलात आणून मुलींच्या शिक्षणाला चालना दिली जात आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थिनींना शाळेतच बस पासची व्यवस्था महामंडळाच्या मानव विकास योजनेअंतर्गत करण्यात आली आहे. मोखाडा तालुक्यातील करोळ पाचघर येथील विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी मोफत बस उपलब्ध झाल्यावर बस चालक व वाहकांचे स्वागत केले गेले. अनेक वर्षापासून करोळ पाचघर गावातील मुलींची शिक्षणासाठी फरफट सुरू होती. करोळ पाचघर येथील 40 विद्यार्थिनींना शिक्षणासाठी कारेगाव, वाकडपाडा, खोडाळा येथे यावे लागते. दरम्यान करोळ पाचघर ते शिक्षण घेत असलेल्या शाळेपर्यंत बस प्रवासाची सोय नसताना येथील विद्यार्थिनी शिक्षण शालेय विद्यार्थिनींना मोफत बससेवा उपलब्ध झाली. त्या दिवशी बस चालक व वाहकाचा शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपसभापती प्रदीप वाघ, करोळ पाचघर गावचे सरपंच नरेंद्र येले, उपसरपंच परशुराम आगिवले व विद्यार्थिनींसह ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर गणेश वाघ यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.